सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्ती आंदोलन आणि त्या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून येणाऱ्या 30 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये संबंधित आंदोलनाच्या प्रकरणासंदर्भामध्ये सुनावणी होणार आहे आणि त्या सुनावणीसाठी आपल्या देशभरातून अनेक बौद्ध बांधवाच्या, बहुजन बांधवाच्या सह्याची मोहीम त्या ठिकाणी संबंधित समितीनं आयोजित केलेली आहे. त्या समितीच्या माध्यमातून सुप्रीम कोर्ट आणि जगाला दाखवणार आहेत की बाबा, बौद्धाचं जे अस्तित्व आहे, अस्मिता आहे, ते महाबोधी बुद्धगया हे विहार मनुवाद्यांच्या तावडीतून तत्काळ मुक्त करा आणि ते बौद्धाच्या ताब्यात द्या. आणि तिथला जो बिहार ॲक्ट आहे 1949चा, तो बिहार ॲक्ट 1949 तत्काळ रद्द करा. या मागणीसाठी आपण या ठिकाणी जिल्हाभरामध्ये आणि वसमत तालुकाभरामध्ये सह्याची मोहीम या ठिकाणी समितीच्या माध्यमातून राबवणार आहोत. पूजनीय आकाश लामा यांनी आणि भंतेजी यांनी आपल्याकडं त्या समितीनं फॉर्म पाठवलेले आहेत. त्या फॉर्मवरती या ठिकाणी आपण हजारोच्या संख्येनं सह्या करायच्या आहे आणि सुप्रीम कोर्टाला आणि देशाला दाखवून द्यायचे आहे की बौद्धाच्या बुद्धमुक्ती आंदोलनासाठी एवढ्या लोकांची मागणी आहे. त्या मागणी पूर्ततेसाठी त्याचे एक साक्षीदार म्हणून आपण येणाऱ्या 29 तारखेपर्यंत ही सह्याची मोहीम राबवणार आहोत आणि ते सह्याचा दस्तावेज वसमत येथील SDM कार्यालय, SDM साहेब यांच्या माध्यमातून राष्ट्रपती महामहिम आणि सदरील समिती यांच्याकडे पाठवणार आहोत. मी तमाम बौद्ध बांधवांना आणि मानवतावादी सर्व विचारवंतांना, माझ्या बौद्ध भगिनींना विनंती करतो आहे की आपण जास्तीत जास्त सह्या, प्रत्येक गावामध्ये हे फॉर्म आमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून, बौद्ध समाजाच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहेत. त्या फॉर्मवरती आपण 3 दिवसामध्ये जेवढ्या जास्तीत जास्त सह्या करून आपल्याला त्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवता येईल, तो सहभाग नोंदवावा. ही समितीनं आपल्याला एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे जाग्यावरती, की आंदोलन करण्यासाठी आपल्याला दिल्लीला न जाता, बुद्धगया येथे न जाता आपण आपल्या जाग्यावरती राहून आपल्या सह्याच्या माध्यमातून बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्त झालं पाहिजे हे आंदोलन आणि त्या आंदोलनाचे साक्षीदार आपण होऊया. 29 तारखेला आपण सर्वांनी SDM कार्यालयाच्या समोर 11:30 वाजता उपस्थित राहायचं आहे आणि ते आंदोलन आपल्याला यशस्वी करायचे. एवढीच या ठिकाणी त्या समितीच्या माध्यमातून एक प्रचारक म्हणून.